RP news हे कधीच बघत नाहीत संडे, हे कधीच बघत नाहीत संडे आणि अहोरात्र काम करतात आमचे RP Pande.
नमस्कार, आपण पाहत आहात RP news. आपल्यासोबत एक RPI दिग्गज नेता, आपले लाडके भाऊ आहेत रमेश गायकवाड इथे असल्यानंतर या पक्षाचे जे नेते आहेत रामदास आठवले त्यांच्याच प्रमाणे रमेश भाऊ देखील सुंदर प्रकारे आपले विषय मांडतात. आज त्यांच्याशी बोलूया. आज पत्रकारांचा कार्यक्रम आहे, काय
नाही, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सगळ्या पत्रकारांना देतो शुभेच्छा. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सगळ्या कार्यकर्ता पत्रकारांना देतो शुभेच्छा आणि आपण खूप मोठे व्हा हीच आमची इच्छा. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते आणि या देशाचे मंत्री सन्माननीय रामदास आठवले साहेब यांच्या वतीनं मी आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय. आपण जीवनामध्ये खूप मोठे व्हा, अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये लढा. लेखणीची काय ताकद आहे? एक लेखणी समाज परिवर्तन घडू शकतं. एक लेखणी, एक कलम देश का इतिहास बदल सकता है. आणि या लेखणीमध्ये एवढीच मोठी ताकद आहे की ते एका बंदुकीच्या गोळीपेक्षा, तोफेच्या गोळीपेक्षा, ॲटम बॉम्बपेक्षा, जर परमाणू बॉम्ब एका साईडला असेल आणि लेखणी एका साईडला असेल तर लेखणीचा विजय होणार आहे. अशी लेखणी आहे पत्रकारांची. आणि ही लेखणी आपण अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये लढण्यासाठी वापरावी आणि गोरगरिबांना, सर्वसामान्यांना, दलितांना, आदिवासींना न्याय मिळवून द्याल हीच आमची इच्छा.
आपल्यासोबत आज एक असा एक पत्रकार नाही आहे संजय बोर्डे, ज्यांनी समाजामध्ये अत्यंत चांगले काम केले. RPIचा कार्यकर्ता देखील होता. माझा आवडता मित्र होता, माझ्या जवळचा मित्र होता, तो आपल्यासोबत नाही आहे.
नाही, संजय बोर्डे हे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते होते आणि महाराष्ट्र पत्रकार संघाचे ते पत्रकार होते. अत्यंत चांगला स्वभावाचा तो कार्यकर्ता, पत्रकार. नेहमीच आंदोलनामध्ये सहभाग असणे, अन्याय अत्याचाराविरोधामध्ये लढणे हा त्याचा स्वभाव होता आणि तो आमच्यातून निघून गेल्यामुळं आम्हाला खूप प्रचंड पोकळी निर्माण झालेली आहे. आणि त्याच्या कुटुंबाला ईश्वरचरणी, बुद्धाचरणी शक्ती मिळो, त्या कुटुंब दुःखातून सावरो आणि संजय बोर्डे सारखे अनेक पत्रकार अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासारखे तयार हो या ठिकाणी मी अशी अपेक्षा करतो आणि संजय बोर्डे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
सगळ्यात शेवटला नेहमीप्रमाणे तुम्ही ज्या प्रकारे तुम्ही कविता मांडता किंवा RP news 24च्या दर्शकांना कसं चांगल्या प्रकारे दोन शब्द दिला?
RP news हे चॅनल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठं व्हायला पाहिजे आणि हे RP news ह्या चॅनलला जे जे काय आमच्याकडून सहकार्य लागेल ते आम्ही सहकार्य करण्यासाठी तयार आहोत. आणि RP अच्छा राजेश पांडे माझे मित्र आहेत आणि त्यांनी RP news हे त्यांचं चॅनल आहे आणि चॅनल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठं झालं पाहिजे अशी आमची मी इच्छा व्यक्त करतो. आणि RP news हे कधीच बघत नाहीत संडे, हे कधीच बघत नाहीत संडे आणि अहोरात्र काम करतात आमचे RP Pande. असं मी RP पांडेंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
दादा, खूप शुभेच्छा, खूप अभिनंदन आणि ह्या राजकीय वाटचालीमध्ये खूप मोठ्या लेवलवर तुम्ही दिसावं, तुम्हाला आम्ही बघावं, अशीच या बुद्ध चरणी, ईश्वर चरणी, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी आणि आमच्या देवाच्या चरणी, सर्वांच्या चरणी आम्ही तुमच्याकडे, म्हणजे देवाकडे अपेक्षा करतो. खूप मोठे मंत्री व्हावेत, आम्ही तुमच्या आजूबाजूला फिरावेत, अशी अपेक्षा या ईश्वर चरणी करतो आणि थांबतो.